नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये या मुक्ता आणि सागरच्या आई इंद्राचे खूप मोठे भांडण होताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, आज सकाळी सगळेजण नाश्त्याला बसलेले असताना सईला शाळेत जायचं नसतं म्हणून ती नाटक करते की आज बोका आजारी आहे आणि मी तिची डॉक्टर आहे, तिचा इलाज करणार. तेव्हा मुक्ता बोलते की नाही, मी सिनियर डॉक्टर आहे ना, मग त्याचा उपचार मी करेल, तू शाळेत जा. पण सई बोलते की मला आज कंटाळा आलाय, मला आज शाळेतच जायचं नाही. या सईला साथ देताना इंद्रा दिसते आणि बोलते की ठीक आहे, तिला शाळेत जायचं नाही ना, नको जाऊ दे. मग मुक्ता खूप भडकते आणि बोलते की तुम्ही असं कसं काय बोलता, असं झालं तर या गोष्टीची तिला सवय लागून जाईल. ही इंद्रा खूप भडकते आणि बोलते की तुला प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये वचा वचा बोलायलाच लागतं का, शांत बसता येत नाही का? तू मला शिकू नको, मी चार चार मुलं सांभाळली, शाळेत संस्कार शिकवत नाही, जे काही संस्कार असतात ते घरातच शिकवले जातात. ही मुक्ता खूप समजवण्याचा प्रयत्न करते की शाळेत सई आता अभ्यासामध्ये कच्ची आहे, त्यामुळे तिला खूप वेळा वॉर्निंग भेटली आहे, असं करून चालणार नाही. पण ही सागरची आई काय ऐकायला तयार नाहीये. सईला बोलते की ठीक आहे बाळा, तुला नाही जायचं, तू नको जाऊ, जा खेळ. या बिचारा मुक्ताला या सगळ्या गोष्टी बिलकुल पटत नाही, परंतु सागरच्या आईच्या पुढे काय बोलणार म्हणून ती गप्पच बसते. पण तिलाही या सगळ्या गोष्टीचा खूप राग आलेला दिसतोय.